उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही. जय भीम. क्रांतीचा नारा हा, जय भीम. आमचा किनारा हा, जय भीम. बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा. जय भीम.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
जय भीम. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही मूल्य दिले, ज्याचं आचरण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे, ते म्हणजे समता, बंधुता आणि स्वातंत्र्य. मी कुठल्याही धर्माचा असू, मी कुठल्याही जातीचा असू, माझी आर्थिक परिस्थिती कुठल्याही प्रकारची असू, परंतु आपण सर्व समान आहे. जय भीम, जय शिवराय, जय कर्मवीर.